बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, लांजामध्ये 32 एकरात नर्सरी, 250 कामगार, 40 कोटीची उलाढाल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 29 ऑक्टोबर 2025चा व्हिडिओ आहे. साई सरबती लिंबू, साल पातळ, रस भरपूर, लिंबू एक्सपोर्टला चालणारं. याचं लाईव्ह उदाहरण जर म्हटलं तर सांगोल्यामध्ये आपल्याला श्री बंडू गमे साहेब यांची 6 एकरमध्ये लिंबूची बाग आहे. रोप लावल्यापासून अगदी आपल्याला 1.5च वर्षात उत्पादन चालू होतं आहे. आज आपण 29 ऑक्टोंबरला श्री ढोणे साहेब बुलढाणा मेहकरसाठी लोडिंग चाललेलं आहे. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी आपल्याला हे 120 रुपयानं रोप घरपोच येतं. 3 किलोच्या बॅगमध्ये 2.5-3 फूट उंची. ह्याच्या आधी आपण श्री महाजन साहेब रिटायर प्राध्यापक त्यांना जामनेरसाठी 500 लिंबू दिलेला आहे. तर हा लिंबू जर म्हटलं तर खडकाळ जमिनीमध्ये चांगलं येणारं पीक आणि एकदा लावल्यानंतर ते रोप बदल रे, रोप बदल ते, ए रुक, ते रोप बदल, ते आता टाकले रोप बदल, ते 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 बदल ते, हां बदल हो, खराब रोप देऊ नकोस, छोटा देऊ नकोस. रोपं सिलेक्शन करून दिली जातात. जे खराब रोप वाटतं ते बाजूला काढलं जातं. हा बघ, भरताना ही छोटी रोपं भरायची नाहीत, काय बाजूला काढ तिकडे, हां नाही डालले का.
छोटा वाला नहीं डाला.
तर आता शेतकरी बंधू ही जी रोपं आहेत सिलेक्शन करून भरली जातात. रोप लावल्यापासून अगदी आपल्याला 1.5च वर्षात उत्पादन चालू होतं आहे. 1982ची नर्सरी आहे, 35 एकरात नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी आहे. आता श्री ढोणे साहेबांची जी जमीन आहे मेहकरमध्ये, ही खडकाळ जमीन असल्यामुळं त्यांना आपण ही साई सरबती लिंबू जे एकदा लावल्यानंतर 22 ते 25 वर्षे चालतं, साल पातळ, रस भरपूर आणि लिंबू जो आहे हा एक्सपोर्टला पण चालतो. तर अशा प्रकारचे लोडिंग चालू आहे. 1982ची नर्सरी आहे, 35 एकरात नर्सरी आहे, 44 वर्षापूर्वीची शासनमान्य नर्सरी आहे. अनुदानाला बिल मिळतं. रोपं जे आहेत ही 120 रुपयांना आपल्याला घरपोच येतात. आता जे लाईव्ह आपण लोडिंग बघू शकतोय, 120 रुपयांना महाराष्ट्रात घरपोच होणारं साई सरबती लिंबू जे लावल्यानंतर आपल्याला 22 ते 25 वर्षे चालतं. लिंबूची साल पातळ, रस भरपूर. आपल्याकडं काळी जमीन
अरे गाय मत करो, फंस जाता है अंदर.
असेल तर आपण कलमी रोप लावायचं आहे. खडकाळ जमीन असेल तर आपल्याला हे जे साई सरबती लिंबू आहे ही जी लागवड करू शकतो. लिंबूचं वैशिष्ट्य म्हणजे आपल्याला वर्षभर लिंबू मिळतात आणि उन्हाळ्यामध्ये दर चांगला मिळतो. लागवड अंतर आहे 15 बाय 15 फुटावरती आपण ट्रॅक्टरनं सरी सोडायची आहे. सरीमध्ये खड्डा आपण 1.5 बाय 1.5 फुटाचा घ्यायचा आहे. त्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंड, थिमेट हे सर्व टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड 12-61 आणि 22 इंची आळवणी द्यायची आहे. 1 महिन्यानंतर याला DAP 50 gram घालून शेंडे कट करायचे आहेत आणि मातीची भर लावायची आहे. प्रत्येक 2 महिन्याला आपण DAP urea 50-50 gram, 100 gram खत हे रिंग पद्धतीने देऊन मातीची भर लावायची आहे. 5 महिन्यानंतर आपण याला ब्ल्यू कॉपर आणि 19-19ची आळवणी द्यायची आहे आणि दर 6 महिन्याला बेसल डोस, शेणखत, निंबोळी पेंड, थिमेट हे सर्व आपण देऊन रोपांना अगदी येणाऱ्या 1.5 वर्षामध्ये चांगलं उत्पादन घेऊ शकतो. आता मेहकर, जळगाव, खानदेश जे म्हणतो आपण ह्या भागात आपण ही जी रोपं देताना, कारण त्या जमिनीमध्ये उधळीचा त्रास असतो, त्यामुळं तिथं कलमी रोप लावून फायदा नाही शेतकरी बंधूंना. तर तिन्ही रोपं लावताना ही रोपं साई सरबती लिंबू, सालपातळ, यालाच कागदी लिंबू, पेपर लिंबू म्हणतो आपण. वैशिष्ट्य म्हणजे एकदा भार लागल्यानंतर वर्षभर उत्पादन, त्याचबरोबर आयुष्यमान 22 ते 25 वर्ष, नर्सरी शासन मान्य आहे, त्यामुळे फळबाग योजनेला आपल्याला अनुदान घेता येतं. भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नानाजी देशमुख योजना या सर्व योजनेसाठी आपल्याला अनुदानाला बिलही मिळतं. बुकिंगनंतर रोपं घरपोच, स्वतः मी BSc असल्यामुळं लागवडीपासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. तर अशा प्रकारचे लिंबूचं लोडिंग आपण बघू शकतो. शेतकरी बंधूंनी जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. अशा प्रकारचा लाईव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी घर बसल्या आपण व्हिडिओ पाहू शकतो. आपल्याकडं बुटकी लोटरमध्ये मलेशियन ग्रीन डॉर्फ, ज्याच्यामध्ये 400-450 मिली पाणी, नारळ पाणी आणि खोबऱ्यासाठी चालणारी जात आहे. त्याचबरोबर इतर फळझाडे म्हटलं तर केशर आंबा, हापूस आंबा, दशेरी, तोतापुरी, आम्रपाली, रत्ना, सिंधू, मलिका. त्याचबरोबर कमी पाण्यामध्ये येणारं आपल्याला आवळा असेल, नरेंद्र 4, नरेंद्र 7, लिंबू असेल, जांभळ असेल. त्याचबरोबर आपल्याकडं कमी पाण्यामध्ये येणारं सीताफळ असेल. हे शेतकरी बंधूंना रोपं बुकिंगनंतर घरपोच होतात, लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन, त्याचबरोबर अनुदानाला बिल मिळतं. तर शेतकरी बंधूंनी जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. श्री ढोणे साहेब मेहकर बुलढाण्यासाठी लोडिंग. ह्याआधी आपण ह्याच लोडिंगमध्ये, ह्याच बुलढाण्यामध्ये श्री डॉक्टर योगेश शेवाळे सावता गावामध्ये रोपं दिलेली आहेत. श्री गणेश बुर्ले यांनाही रोपं दिलेली आहेत. तर अशी महाराष्ट्रभर रोपं येत असतात. संभाजीनगर, जालना, मेहकर ह्या भागामध्ये आपल्या बरेच लागवडी झालेल्या आहेत. आंबा असेल, पेरू असेल, लिंबू असेल. आता जे नारळ बाग म्हटलं तर जालन्यामध्ये परतूरमध्ये बाणाजीवाडीमध्ये बाग आहे आपली. रोहिलागडमध्ये श्री सतीश होलगे पाटील ज्या नारळ बागा लागलेल्या आहेत. तर शेतकरी बंधूंनी त्या एरियामध्ये जर हा व्हिडिओ व्हायरल होत असतो तर तो व्हिडिओ साध्या सरळ सोप्या भाषेत असतो, हे संपूर्ण पाहायचं आहे आणि न चुकता आपल्याला दिलेल्या नंबरला संपर्क करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचा आहे. अधिक माहितीसाठी आपल्याला दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि न चुकता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.